ओम शांती. आज आहे 13 ऑगस्ट 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, अकाल मूर्त बाबांचे चालते बोलते सिंहासन हा ब्रह्मा आहे. जेव्हा ते ब्रह्माच्या शरीरामध्ये येतात तेव्हा तुम्हा ब्राह्मणांना रचतात. प्रश्न आहे, बुद्धिमान मुले कोणत्या रहस्याला समजून घेऊन मग इतरांना योग्यरित्या समजावून सांगू शकतात? उत्तर आहे, ब्रह्मा कोण आहेत आणि ते ब्रह्माच विष्णू कसे बनतात? प्रजापिता ब्रह्मा इथे आहे, ते काही देवता नाही. ब्रह्मानेच ब्राह्मणाद्वारे ज्ञान यज्ञ रचला आहे. हे सर्व रहस्य बुद्धिमान मुले समजून घेऊन मग इतरांना समजावून सांगू शकतात. घोडेस्वार आणि प्यादे अर्थात दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीतील मुले तर यामध्ये गोंधळून जातील. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. या विश्वनाटकाच्या प्रत्येक दृश्याला साक्षी होऊन बघायचे आहे. एका बाबांच्या आठवणीमध्ये मग्न राहायचे आहे. बाबांच्या आठवण रूपी यात्रेमध्ये उत्साह कधीही कमी होता नये. 2. अभ्यासामध्ये कधीही चूक करायची नाही. आपले श्रेष्ठ भाग्य बनविण्यासाठी पवित्र जरूर बनायचे आहे. मायेकडून पराभव पत्करून जन्मजन्मांतरासाठी पद भ्रष्ट करायचे नाही. आजचे वरदान आहे, ख्या सेवेद्वारे अविनाशी अलौकिक आनंदाच्या सागरामध्ये तरंगणारे खुशनसीब भाग्यवान आत्माभव. स्पष्टीकरण आहे, जी मुले सेवेमध्ये बापदादांचे आणि निमित्त बनलेल्या मोठ्यांचे प्रेमाचे आशीर्वाद प्राप्त करतात त्यांना अलौकिक आत्मिक आनंदाचा अनुभव होतो. ते सेवेद्वारे आंतरिक आनंद, आत्मिक सुखाचा, अमर्याद प्राप्तीचा अनुभव करत कायम आनंदाच्या सागरामध्ये तरंगत राहतात. खरी सेवा ही सर्वांचे प्रेम, सर्वाकडून अविनाशी सन्मान आणि आनंदाचे आशीर्वाद प्राप्त झाल्याचे परमभाग्यातील श्रेष्ठ भाग्याचा अनुभव करविते. जे नेहमी आनंदी असतात तेच खुशनसीब भाग्यशाली आहे. स्लोगन आहे, सदैव हर्षित मुख आणि आकर्षण मूर्त बनण्याकरिता संतुष्टमणी बना. ओम शांती.